ऑनलाईन भीक मागणारा हा स्टार गोविंद सूर्या. मंडळी, सध्या सोशल मीडियावर एक भन्नाट आणि चिंतादायक ट्रेंड पाहायला मिळतोय. गोविंद सूर्या 360 नावाचा एक तरुण सतत आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये येतो, पण गाणी, मनोरंजन, माहिती देण्याऐवजी तो लोकांना भीक द्या, मला पैसे पाठवा अशी विनंती करताना दिसतोय. त्याच्या या लाईव्हला हजारो प्रेक्षक जोडले जातात. काही लोक त्याला मदत म्हणून पैसे देतात, पण मोठा वर्ग या प्रकाराला ऑनलाईन भीक मागणे असा सरळ शब्दात दोष देतोय. लोकांचं म्हणणं आहे की मेहनत करून पैसे कमवण्याऐवजी तो लाईव्हवर लोकांच्या सहानुभूतीवर अवलंबून राहतोय. त्यावरून सोशल मीडियावर तीव्र टीका होतीये. पण दुसरीकडे काहींचं म्हणणं आहे की हे पण त्याचं एक काम आहे, कारण आजकालच्या डिजिटल युगात कंटेंट कोणताही असो, प्रेक्षक आणि पाठिंबा मिळाला तरच पैसे मिळवणे शक्य आहे. असा प्रश्न आहे की ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अशा भीक मागण्याला थारा द्यायला हवा की यावर कठोर कारवाई व्हायला हवी? गोविंद सूर्या 360 या लाईव्ह मागे नक्की सत्य काय आहे? ही गरज आहे की फक्त प्रसिद्धीची एक मार्ग आहे? प्रत्येकाने विचार करण्यासारखा आहे. मंडळी, याबाबत तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.